पुढे जशी म्हणतात, मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने जागा उपलब्ध करून घ्यायची.
आणि आज आपल्या जुन्नर तालुक्याची खंत अशी सांगतो, आमदार झाले, खासदार झाले, सगळे काय झाले, पण एकही व्यक्तीने दिव्यांग लोकांसाठी रोजगार आणला नाही. महिला अशी बेरोजगार आहेत, शिक्षण करून आपल्या गावामध्ये आले, आपल्या तालुक्यात आले नाही, तर या लोकांना रोजगाराची काहीच सोय नाही, कोणते प्रशिक्षण लवकर मिळत नाही. त्यांना रोजगार करण्यासाठी आम्ही अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केले, नगरपालिकेला केले, आम्हाला जागा द्या, आम्ही प्रशिक्षण देतो, त्यांना रोजगार चालू करतो, आम्हाला जागासुद्धा देत नाही.
आता हे जे प्रशिक्षण जागा देत नाही. आता जे हे प्रशिक्षणचं तुम्ही म्हणताय, हे जे आता तुम्ही प्रथम एज्युकेशन तर्फे चालू केले, हे फर्स्ट टाइम केलं की याच्या अगोदर बी तुम्ही असं केलंय प्रयोग?
मी आतापर्यंत जुन्नर तालुक्यामधून आपला श्री राधेश्यामकडून 1500 लोकांना नोकरी लावून दिलेली, 4 स्टार, 5 स्टार, 3 स्टारमध्ये त्यांना जॉब पण दिलेले.
प्रशिक्षण घेऊन. तर हे प्रशिक्षण पहिले कुठे घेतले, कसं केलंय?
हां,
हे जे प्रशिक्षण तुम्ही आता आहे यावेळी जसं प्रथम एज्युकेशनतर्फे करताय, तर असं हे पहिले प्रयोग केलेले आहे का तुम्ही?
2006 पासून काम करतो सर. 2006 पासून आपल्या जेवढे लोक माझ्याकडे रोजगारासाठी आले त्यांना मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगारही दिले. आज काही लोक आपल्या जुन्नरमधले, काही लोक बाहेर परदेशात नोकरी करतात, तेच प्रशिक्षण. आज समजा आपल्या ताज हॉटेल आहे, त्या ठिकाणी आज डिप्लोमा झालेले 4-4, 5-5 वर्ष झालेली मुलं 7 वेळा इंटरव्ह्यू देऊनही बाहेर आहे. आपले 3 महिन्यामध्ये प्रशिक्षण देऊन आतमध्ये काम करतात.
दिव्यांग,
दिव्यांग लोक पण आहे, चांगली लोक पण आहे, म्हणजे जे नॉर्मल लोक आहेत ती पण, म्हणजे महिलांसाठी पण आहे, जेंट्ससाठी पण आहे.
ठीक आहे. तर आता समजा कुठलाही साधारण व्यक्ती असेल किंवा दिव्यांग व्यक्ती असेल, त्यांनी तुमच्याशी संपर्क साधून
ज्या दिव्यांग व्यक्तीला जे काम झेपल त्याचं प्रशिक्षण आम्ही 100% देणार आहे.
हां तसं त्याला देऊन त्याला नोकरीची हमी देणार तुम्ही.
हो, मग ते स्वतःचा व्यवसाय करू शकतो किंवा त्यांना काम झेपल.
खूप
समजा एखाद्या स्टूलवर चढायचं आहे पण त्यांना ते जमत असेल तर मग त्यांना ते प्रशिक्षण दिलं जाईल.
तुम्ही आज दिव्यांगांसाठी जे हे काम करताय खूप मोलाचं आहे. दिव्यांग लोकांना तुम्ही सशक्त करताय आणि एक खूप मोठी खंत आहे की तुमच्या या कार्यक्रमाला आमदार, खासदार किंवा कुठलेही नेते सहकार्य करत नाही. कमीत कमी हजर राहायला पाहिजे, हजरही राहत नाही आहे. ही खूप मोठी खंत आहे. किमान कमीत कमी ही बातमी बघून तरी आमदार खासदार हे तुम्हाला सहकार्य करतील, तुमच्या कार्यक्रमाला येऊन मोटिवेट करतील तुम्हाला.
आम्हाला एकच सांगायचं आहे साहेब, आम्हाला एकच सांगायचं आहे, दिव्यांग लोकांवर हे लोकांनी लक्ष दिलेलं नाही. फक्त नावासाठी फोटो काढतात, फोटो काढण्याचा विषय माहितीही नाही होत कधी मिटिंग झाली, काय झालं. आत्तापर्यंत कोणतीही मिटिंग झालेली नाही. आम्ही वारंवार पंचायत समितीला पत्र देतोय, तहसीलदारांना पत्र देतोय, तर तालुका समिती स्थापन करा म्हणून अजून झालेलं नाही. आणि त्या आमच्या मागच्या वर्षी 2023मध्ये आमदार साहेबांची मिटिंग लावली होती 25 ऑगस्टला. त्यांनी स्वतः येऊन आमची मिटिंग घेतली होती. मिटिंगमध्ये आम्हाला सांगितलं होतं 15 दिवसामध्ये सगळे काम मार्ग लावेल. अजून एकही मिटिंगसुद्धा झाली नाही, तर एकही काम झाले नाही.
तुम्ही प्रहारचे कार्यकर्ते आहे, तुमचे बच्चूभाऊ कडू तर कसे एकदम प्रहार एकदम तिखट आहे, मग तेच ना, मग तुम्ही तसं काही तिखट का दाखवत नाही?
मग आम्ही त्याच्याच जोरावर काम करतोय सर.
मग
मग आम्ही हे बघा, आम्ही एक विषय आता त्यांना समजलं पाहिजे ना साहेब, प्रतिनिधी लोक.
मग तुम्ही त्यांच्यापर्यंत तुमचा ही खंत नेली का? हा विषय तुम्ही त्यांच्यापर्यंत मांडलाय का?
आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचं लेखी जे काही यांना देतोय त्यांचं लेखी आम्ही वरपर्यंत पाठवतोय.
ठीक आहे, पाहूया पुढं ते तुम्हाला.
आमच्या राज्यमंत्री बच्चूभाऊ यांना पण हा विषय माहीत झालेला आहे आणि त्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये पण विषय मांडला आहे का प्रत्येक आमदारांनी 30 लाख रुपये खर्च करावे. म्हणजे 30 लाख रुपये आता 5% निधी झाले, 30 लाख रुपये आता निघतात ते, पण खासदारांची त्याच्यावर डबल आहे.
ठीक आहे, पाहूया आता पुढं तुम्हाला कालांतराने.
मग अजून रुपया नाही मिळत.
ठीक आहे, बघूयात.
मग आमचं एकच म्हणणं आहे का आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे दिव्यांग आहेत तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्याचा डेटा आहे, त्या डेटाप्रमाणे त्या दिव्यांगांच्या लोकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करा ना.
हां,
2 दिवसाचं काम आहे फक्त. एक दिवस डेटा मागा आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे जे काही निधी जमा होतोय तो निधी त्यांच्या खात्यावर वर्ग करा. सगळ्यांना निधी एका दिवसात मिळेल
दीपक भाऊ, तुम्ही प्रहारच्या नावा, जसं प्रहार नाव आहे त्या प्रहाराने त्यांच्यावर प्रहार करा तरच तुमचं काम होईल.
करणार 100%.
कारण जर दिव्यांग म्हणून तुम्ही जर पुढे जाल तर जसं तुम्ही म्हणताय का दिव्यांगांना ते एवढं काय,
आता आम्ही जास्त काय बोलणार नाही, इलेक्शन येतच आहे, मग त्याच्यामध्ये आम्ही बघू काय करायचं.
ठीक आहे चालेल.
प्रशिक्षण देऊन त्या लोकांच्या स्वतःची व्यवसाय चालू करायचं म्हणून आम्ही हा उद्दिष्ट ठेवलेला आहे. त्यासाठी आपण त्यांना 45 दिवसाचं ट्रेनिंग देणार आहे. त्या ट्रेनिंगमध्ये त्यांना खाण्याची, राहण्याची, जेवणाची सगळी सोय मोफत आहे. त्याच्यानंतर त्या लोकांना आपण जे शैक्षणिक साहित्य लागते, जसं त्यांचे ड्रेस आहे, हेल्मेट वगैरे जे काही साहित्य आहे ते सगळं मोफत देणार आहे.
नाही तर हे प्रशिक्षण कुठं देणार आहे?
हे आपण प्रशिक्षण जुन्नरला पण देण्याचा प्रयत्न चालला आहे. तर जुन्नर शहरामध्ये आपण हे सेंटर चालू करणार आहे. 45 दिवसाचे असे कोर्स घेणार आहे. तर त्या कोर्समध्ये आता नावनोंदणी 180 लोकांपर्यंत नावनोंदणी झालेली आहे.
हे फक्त दिव्यांगांसाठी आहे का?
हो, फक्त म्हणजे दिव्यांग लोकांसाठी पण आहे आणि सामान्य लोकांसाठी पण आहे, ज्यांचं वय 18 ते 30 पर्यंत आहे,
हां, याला शिक्षण कालावधी, शिक्षण अट वगैरे
ज्यांचं शिक्षण 8वी, 9वी, 10वी, 12वी ग्रॅज्युएशन झालेले पण नोकरी मिळत नाही, त्या लोकांना हाताला कौशल्य देणार आहे. कौशल्य देऊन त्यांना स्वतःचा व्यवसाय करा किंवा अशा नामांकित कंपन्यांमध्ये त्यांना 100% जॉब देणार.
नाही तर जसं दिव्यांगांना, जसं साधारण माणसाला शिक्षणाची अट वगैरे तेवढीच, मग तेवढी दोघांनाही तेवढीच अट आहे, दिव्यांगांनाही तेवढीच अट आहे, वयोमर्यादाही तेवढीच आहे.
8वी हा सर दोघांना सारखं दोघां हो तेवढीच आहे.
बरं, आता हे शिक्षण जे आहे तुम्ही म्हणता जुन्नरमध्ये देणार आहे, पण हां
जुन्नर, पुणा आणि अहमदनगर हे 3 ठिकाणी आमचं सेंटर आहे.
हां, तर आता हे याचा कालावधी कसा असणार आहे? हे तुमचं जे फॉर्म भरण्याची तारीख किती ते?
दर महिन्याची 1 तारीखपासून ते बॅच चालू होती आणि दुसरी बॅच 15 तारखेपासून चालू होणार आहे.
हां,
मग त्यासाठी त्या नावनोंदणी अगोदर करणे गरजेचं आहे. ज्या लोकांची नावनोंदणी झाली त्या मुलांना आणि जे खरंच 100% नोकरी करणार आहेत अशा लोकांना ट्रेनिंग देणार आहे. फक्त तुम्ही प्रशिक्षणासाठी येणार असेल तर आम्ही देणार नाही.
नाही तर हे जे फॉर्म भरायचं तुमचं प्रोसिजर जी आहे ती चालू झालेली आहे?
तर त्यासाठी तुम्ही हां
फॉर्म भरायची प्रोसिजर चालू झालेली आहे तुमची?
चालू आहे, चालू आहे.
तर त्याला कागदपत्र काय लागणार आहे काय सांगाल?
शाळेचा दाखला लागेल. 8वी ते 10वीच्या आतमध्ये असेल तर त्यांना शाळेचा दाखला, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि जातीचा दाखला असेल तर जातीचा दाखला आणि फोटो लागेल. आणि ज्यांचं 10वीच्या पुढं शिक्षण झालेले त्यांना 10वीची मार्कलिस्ट लागेल.
ठीक आहे. तर आता हे जे तुम्ही शिक्षण देणार आहे तर हे सरकार मान्य असणार आहे का हे कुठल्या कंपनीमार्फत आहे? हे जसं प्रथम
NNTCचं त्यांना प्रमाणपत्र दिले जाणार.
तर हे म्हणजे
त्यांना शाळेचा दाखला, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि जातीचा दाखला असेल तर जातीचा दाखला आणि फोटो लागेल. आणि ज्यांचं 10वीच्या पुढं शिक्षण झालेले त्यांना 10वीची मार्कलिस्ट लागेल.
ठीक आहे. तर आता हे जे तुम्ही शिक्षण देणार आहे तर हे सरकार मान्य असणार आहे का हे कुठल्या कंपनीमार्फत आहे? हे जसं प्रथम
NNTCचं त्यांना प्रमाणपत्र दिले जाणार.
तर हे म्हणजे ते प्रथम एज्युकेशनचं, तर ही जी एज्युकेशन संस्था आहे ही खाजगी संस्था आहे?
शासनामार्फत. हां, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन मार्फत दिलं जाणार.
ही खाजगी संस्था आहे कशी आहे?
खाजगी संस्था
सर आता काल जे मान्यवर होते
जितेंद्र बिडवे.
बिडवई, हां, तर हे तर डिसेंट फाउंडेशनचे होते, तर याच्यात यांचा काय रोल असणार आहे?
हो, यांचे प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही अशी निवड केली का दिव्यांग लोकांसाठी त्यांनी आतापर्यंत 120 150 सायकली, 3 चाकी सायकल वाटप केलेले आहे.
हां,
त्याच्यानंतर व्हीलचेअर पण वाटप केलेले आहे
डिसेंट फाउंडेशन मार्फत,
डिसेंट फाउंडेशन मार्फत. आणि आता 120 सायकल बॅटरीवरचे वाटप करणार आहे डिसेंट फाउंडेशन मार्फत.
डिसेंट फाउंडेशन मार्फत होणार आहे. तर तुम्ही
तसंच आमचे काही दिव्यांग लोक आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहे आणि सामान्य लोकांसाठी पण त्या लोकांचं आहे ना डोळ्यांचे ऑपरेशन मोफत करून दिलेले आहे. 2200पर्यंत लोकांचे मोफत ऑपरेशन केलेले आहे डिसेंट फाउंडेशन.
डिसेंट फाउंडेशन मार्फत
आणि त्याच्यानंतर त्यांच्या महिलांसाठी असे खास म्हणून कॅन्सरवरचे जे आजार आहेत त्याची तपासणीसुद्धा करून त्यांना कॅन्सरचे ऑपरेशन करायचे असेल तर ते औषधोपचार वगैरे जे काही ते सगळं आम्ही मोफत करण्यात
म्हणजे तुमच्या याला खूप मोलाचा वाटा त्यांचा आहे.
आहे.
तर तुम्ही एवढे चांगले चांगले जर कार्यक्रम राबवत आहात तर मग तुम्ही तुमच्या जे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहे, खासदार आहे किंवा जे काही पुढारी नेते, ते एकही तुमच्या कार्यक्रमात दिसला नाही, का बरं?
आम्ही आतापर्यंत सगळ्या जेवढ्या जेव्हापासून आम्ही काम करतोय तेव्हापासून प्रत्येक आमदार खासदार आणि शासकीय अधिकाऱ्यांना पण आम्ही भेटलो आहे. त्यांना प्रत्येक वेळेस पत्रिका देऊन त्यांची समक्ष भेट देऊन त्यांना कार्यक्रमासाठी बोलवले, पण आमच्या दिव्यांग लोकांच्या कार्यक्रमात कुणी येत नाही,
नाही, म्हणजे दिव्यांगांना येत नाही म्हणजे कसं का?
येतच नाही, वेळच नसतो साहेब त्यांना.
म्हणजे दिव्यांगांच्या कार्यक्रमाला त्यांना वेळ मिळत नाही किंवा त्यांना वेळ नसतो, तर तुम्ही त्यांची वेळ घेऊन कार्यक्रम का
आता वेळ त्यांना वेळ नसतो. आम्ही त्यांना पत्रिका देतो, हँडबिलवरती नावं टाकतो, बोर्डावर नाव टाकतो, फ्लेक्स टाकतो, तरीसुद्धा ती लोक आमच्या कोणत्याही कार्यक्रमाला येत नाही.
नाही? तर त्यांची वेळ घेऊन मग तुम्ही ऐका ना दीपक साहेब, त्यांची वेळेनुसार मग तुम्ही तुमचा कार्यक्रम का राबवत नाही?
आम्ही त्यांना 15 दिवस 20 दिवस अगोदर जाऊन भेटतोय का तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या म्हणून, तरी त्यांना वेळ मिळत नाही.
म्हणजे हे नेहमी झालंय का तुमच्या कार्यक्रमाला?
नेहमीच आहे आमच्या आतापर्यंत दरवर्षी 5-6 कार्यक्रम होतात मोठमोठाले.
हां,
मग प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांचं नाव टाकतो, त्यांना बोलवतो, तरी येत नाही.
एकही आमदार खासदार तुमच्या कार्यक्रमाला येत नाही.
फक्त आम्हाला सत्यशील दादा शेरकर जे आहे विघ्नहर कारखान्याचे चेअरमन, ते नेहमी आम्हाला आरत्या येऊन आम्हाला, ते नाही आले तर प्रतिनिधी पाठवून आम्हाला कार्यक्रमाची शुभेच्छा देतात.
हां,
आणि दादा आम्हाला प्रत्येक वेळेस कार्यक्रमामध्ये येऊन आम्हाला नाही कार्यक्रमाला 2 मिनटं किंवा 5 मिनिटासाठी येऊन आम्हाला ते भेटतात सत्यशील दादा.
सत्यशील दादा. बरं, जसं ज्याप्रमाणे सत्यशील दादांचाही तुमच्या याला काहीतरी वाटा असतो, त्याप्रमाणे जे काही आमदार असतील, खासदार असतील, त्यांचा तुमच्या कार्यक्रमाला काही वाटा असतो का?
आणि बाकीचे इतर कोणतेही राजकीय हो काही नाही, आम्ही कुणाकडून रुपया घेत नाही. आणि आम्ही आमची जे दिव्यांग लोक आहे सगळे वर्गणी काढून आम्ही आमचा कार्यक्रम आम्ही राबवतो. आम्हाला कोणत्याही शासकीय योजनेकडून आम्हाला मदत मिळत नाही किंवा आम्हाला कोणीही मदत देत
कार्यक्रमाला मदत मिळत नाही, दिव्यांगांना मदत मिळते, तुमच्या कार्यक्रमाला मदत मिळत नाही.
मिळत नाही,
त्याचप्रमाणे तुमच्या दिव्यांगांच्या कार्यक्रमाला एकही नेता, खासदार, आमदार वगैरे कोण उपस्थित राहत नाही.
येत नाही.
ही खूप मोठी खंत आहे का तुमच्या दिव्यांगांच्या.
आता त्यांना वेळच नसतो ना, त्यांना वेळच नसतो.
हां,
आणि प्लस त्याच्यानंतर आत्तापर्यंत कमीत कमी 1995 पासून दिव्यांग लोकांना जो आमदार व खासदार निधी जो असतो तो आत्तापर्यंत जुन्नर तालुक्यात वाटला गेलेला नाही. आम्ही अनेक वेळा मिटिंगा घेतल्या, त्यांच्या घरी जाऊन भेटलो, पंचायत समितीमध्ये पण कार्यक्रम झाले. ते स्वतः म्हटले होते 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये दिव्यांग निधी खर्च करू.
कोण म्हटलं होतं?
आमदार साहेब अतुल दादा बेनके, त्यांचं वर्ष झालं अजून आम्हाला कोणतीही मिटिंगही नाही घेतली आणि कोणताही कार्यक्रमही नाही झाला आणि 5% निधीचा विषय नाही का.
पण त्यांचा हां नाही, पण शासनाच्या याच्यात म्हणजे त्यांचा तुमचा निधी असतोच का तसा आमदार खासदारतर्फे?
आमदार निधी व खासदार निधी हा दर 5-5% निधी खर्च करण्याचा त्यांना अधिकार आहे.
बरं, मग आता तुम्ही जो निधी वाटप करताय, नाही केलं आत्तापर्यंत केलेलं नाही आहे.
पण ते अजूनही एकही आमदारांनी आणि खासदारांनी केलेलं नाही, नाही केलंच नाही.
मग तुम्ही जे वाटप करताय आता दिव्यांग निधी, हां,
आम्ही जे काही साहित्य वाटप करतोय हे आम्ही शासनाकडून काही अशा आमचे
नगरपालिकेतर्फे, जो नगरपालिकेतर्फे असतो तो
नगरपालिका फक्त 5% निधी देते.
हां,
या लोकांना रोजगार नाही आहे, कोणत्याही कंपनीमध्ये त्यांना कामावर घेतलं जात नाही, त्यांना रोजगार मिळत नाही, कोणतीही बँक त्यांना कर्ज देत नाही, उभंही करत नाही. आणि आपल्या नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला 200 स्क्वेअर फूट जागा देण्याचा अधिकार आहे आणि ते शासनाने GR पण आहे, तर त्या व्यवसाय करण्यासाठी 200 स्क्वेअर फूट सुद्धा जागा देत नाही. म्हणजे प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला काही स्वतःचा व्यवसाय करायचा असतो तर ते सुद्धा जागा देत नाही, नगरपालिकाही देत नाही आणि ग्रामपंचायतही देत नाही.
व्यवसाय करण्यासाठी जागा असते. कोण देत नाही? नगरपालिका देत नाही.
अनेक वेळा त्यांना आम्ही पत्रव्यवहार केले.
बरं, मग आता तुम्ही जसं म्हणताय का जर तुम्ही त्यांना काहीतरी प्रशिक्षण देताय दिव्यांगांना, प्रशिक्षण दिल्यानंतर मग त्यांना जागा कशी उपलब्ध होणार? कारण की जर तिकडनं ते प्रशिक्षण घेऊन आले आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय उभा करायचा, मग ते कसं करतील उभं?
हां, त्या लोकांना नोकरी करायची असेल, ज्या दिवशी त्यांचं प्रशिक्षण संपेल त्या दिवशी त्यांच्या हातामध्ये पत्र असतं तर आजपासून तुम्ही या कंपनीमध्ये जॉईन झाला म्हणून. प्लस त्याच दिवशी ज्या दिवशी त्यांची सुट्टी होणार आहे त्या दिवशी त्यांना हातात पत्र दिलं जातं आहे का आजपासून तुम्ही या कंपनीत जॉईन झाला म्हणून.
त्याच दिवशी म्हणजे
100% नोकरी,
त्यांना नोकरीची हमी तुमच्याकडे मिळते, 100% मिळणार
100%. आणि प्लस ज्या लोकांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे त्यासाठी बँकेकडून मार्गदर्शन करून त्यांना व्यवसाय करण्यासाठी सबसिडीसह त्यांना सबसिडीसह कर्ज मिळेल.
तुमच्या संस्थेमार्फत. पण त्यांना जागा कशी उपलब्ध होईल? मग त्यांनी त्यांची जागा उपलब्ध करायची. कारण तुम्ही जसं म्हणताय का तुम्हाला शासनाची जागा उपलब्ध होत नाही, 200 स्क्वेअर फूट जशी म्हणतात, मग त्यांनी त्यांच्या पद्धती जशी म्हणतात, मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने जागा उपलब्ध करून घ्यायची.
नाही. आणि आज आपल्या जुन्नर तालुक्याची खंत अशी सांगतो, आमदार झाले, खासदार झाले, सगळे काय झाले, पण एकही व्यक्तीने दिव्यांग लोकांसाठी रोजगार आणला नाही. महिला अशी बेरोजगार आहे, शिक्षण करून आपल्या गावामध्ये आले, आपल्या तालुक्यात आले नाही, तर या लोकांना रोजगाराची काहीच सोय नाही, कोणते प्रशिक्षण लवकर मिळत नाही. त्यांना रोजगार करण्यासाठी आम्ही अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केले, नगरपालिकेला केले, आम्हाला जागा द्या, आम्ही प्रशिक्षण देतो, त्यांना रोजगार चालू करतो, आम्हाला जागा सुद्धा देत नाही.
आता हे जे प्रशिक्षण जागा देत नाही, आता जे हे प्रशिक्षणचं तुम्ही म्हणताय, हे जे आता तुम्ही प्रथम एज्युकेशन तर्फे चालू केले, हे फर्स्ट टाइम केलं की याच्या अगोदर बी तुम्ही असं केलंय प्रयोग?
हे आतापर्यंत जुन्नर तालुक्यामधून आपला श्री राधेश्यामकडून 1,500 लोकांना नोकरी लावून दिलेली, 4 स्टार, 5 स्टार, 3 स्टारमध्ये त्यांना जॉब पण दिलेली.
प्रशिक्षण घेऊन तर हे प्रशिक्षण पहिले कुठे घेतले, कसं केलंय?
हां,
हे जे प्रशिक्षण तुम्ही आता आहे यावेळी जसं प्रथम एज्युकेशनतर्फे करताय, तर असं हे पहिले प्रयोग केलेले आहे का तुम्ही?
2006 पासून काम करतोय सर.
2006 पासून आपल्या जेवढे लोक माझ्याकडे रोजगारासाठी आले त्यांना मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगारही दिले. आज काही लोक आपल्या जुन्नरमधले काही लोक बाहेर परदेशात नोकरी करतात, तेच प्रशिक्षण. आज समजा आपल्या ताज हॉटेल आहे, त्या ठिकाणी आज डिप्लोमा झालेले 4-4, 5-5 वर्ष झालेली मुलं 7 वेळा इंटरव्ह्यू देऊनही बाहेर आहे. आपले 3 महिन्यामध्ये प्रशिक्षण देऊन आतमध्ये काम करतात.
दिव्यांग.
दिव्यांग लोक पण आहे, चांगली लोक पण आहे, म्हणजे जे नॉर्मल लोक आहेत ती पण, म्हणजे महिलांसाठी पण आहे, जेंट्ससाठी पण आहे.
ठीक आहे. तर आता समजा कुठलाही साधारण व्यक्ती असेल किंवा दिव्यांग व्यक्ती असेल, त्यांनी तुमच्याशी संपर्क साधून
ज्या दिव्यांग व्यक्तीला जे काम झेपन त्याचं प्रशिक्षण आम्ही 100% देणार आहे.
हां तसं त्याला देऊन त्याला नोकरीची हमी देणार तुम्ही.
हो, मग ते स्वतःचा व्यवसाय करू शकतो किंवा त्यांना काम झेपल.
खूप
समजा एखाद्या स्टूलवर चढायचं आहे पण त्यांना ते जमत असेल तर मग त्यांना ते प्रशिक्षण दिलं जाईल.
तुम्ही आज दिव्यांगांसाठी जे हे काम करताय खूप मोलाचं आहे. दिव्यांग लोकांना तुम्ही सशक्त करताय आणि एक खूप मोठी खंत आहे की तुमच्या या कार्यक्रमाला आमदार खासदार किंवा कुठलेही नेते सहकार्य करत नाही. कमीत कमी हजर राहायला पाहिजे, हजरही राहत नाही. ही खूप मोठी खंत आहे. किमान कमीत कमी ही बातमी बघून तरी आमदार खासदार हे तुम्हाला सहकार्य करतील, तुमच्या कार्यक्रमाला येऊन मोटिवेट करतील तुम्हाला.
आम्हाला एकच सांगायचं आहे साहेब, आम्हाला एकच सांगायचं आहे, दिव्यांग लोकांवर हे लोकांनी लक्ष दिलेलं नाही. फक्त नावासाठी फोटो काढतात, फोटो काढण्याचा विषय माहितीही नाही होत का कधी मिटिंग झाली काय झालं. आत्तापर्यंत कोणतीही मिटिंग झालेली नाही. आम्ही वारंवार पंचायत समितीला पत्र देतोय, तहसीलदारांना पत्र देतोय, तर तालुका समिती स्थापन करा म्हणून अजून झालेली नाही. आणि त्या आमच्या मागच्या वर्षी 2023मध्ये आमदार साहेबांची मिटिंग लावली होती 25 ऑगस्टला. त्यांनी स्वतः येऊन आमची मिटिंग घेतली होती. मिटिंगमध्ये आम्हाला सांगितलं होतं 15 दिवसामध्ये सगळे काम मार्ग लावेल. अजून एकही मिटिंगसुद्धा झालेली नाही आहे, का एकही काम झालं नाही.
तुम्ही प्रहारचे कार्यकर्ते आहे, तुमचे बच्चूभाऊ कडू तर कसे एकदम प्रहार एकदम तिखट आहे.
मग आम्ही त्याच्याच जोरावर काम करतोय सर.
मग तेच ना, मग तुम्ही तसं काही तिखट का दाखवत नाही? मग
मग आम्ही हे बघा, आम्ही एक विषय आता त्यांना समजलं पाहिजे ना साहेब, प्रतिनिधी लोक.
मग तुम्ही त्यांच्यापर्यंत तुमचा ही खंत नेली का? हा विषय तुम्ही त्यांच्यापर्यंत मांडलाय का?
आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचं लेखी जे काही यांना देतोय त्यांचं लेखी आम्ही वरपर्यंत पाठवतोय.
ठीक आहे, पाहूया पुढं ते तुम्हाला.
आमच्या राज्यमंत्री बच्चूभाऊ यांना पण हा विषय माहीत झालेला आहे आणि त्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये पण विषय मांडला आहे का प्रत्येक आमदारांनी 30 लाख रुपये खर्च करावे. म्हणजे 30 लाख रुपये आता 5% निधी झाले, 30 लाख रुपये आता निघतात ते, पण खासदारांची त्याच्यावर डबल आहे.
ठीक आहे, पाहूया आता पुढं तुम्हाला कालांतराने.
मग अजून रुपया नाही मिळत.
ठीक आहे, बघूया.
मग आमचं एकच म्हणणं आहे का आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे दिव्यांग आहेत तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्याचा डेटा आहे, त्या डेटाप्रमाणे त्या दिव्यांगांच्या लोकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करा ना.
हां,
2 दिवसाचं काम आहे फक्त. एक दिवस डेटा मागा आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे जे काही निधी जमा होतोय तो निधी त्यांच्या खात्यावर वर्ग करा. सगळ्यांना निधी एका दिवसात मिळेल
दीपक भाऊ, तुम्ही प्रहारच्या नावा, जसं प्रहार नाव आहे त्या प्रहाराने त्यांच्यावर प्रहार करा.
करणार 100%.
तरच तुमचं काम होईल. कारण जर दिव्यांग म्हणून तुम्ही जर पुढे जाल तर जसं तुम्ही म्हणताय का दिव्यांगांना ते एवढं काय.
धन्यवाद. आता आम्ही जास्त काय बोलणार नाही, इलेक्शन येतच आहे, मग त्याच्यामध्ये आम्ही बघू काय करायचं.
ठीक, चालेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.